ग्रेट Riyansh मॉर्निंग. आपण आज शिंगणापूर या गावात आलेलो आहे सुरेखाताई सुपेकरकड. त्यांना काय असा रिझल्ट आलेला आहे, मिरॅकल रिझल्ट, तो जाणून घेऊया. ताई, तुमचं नाव काय?
माझं सुरेखा सुरेश सुपेकर, राहणार शिंगणापूर. मला अल्सर हा आजार होता. त्याला मला या औषधाने खूप भारी वाट व्हायला. आता 3 ते 4 महिने झाले मी तसं औषध घेऊ राहिले. त्याचं मला खूपच असं हे वाटायला लागलं.
आतापर्यंत तुम्ही दवाखाने किती केले?
दवाखाने बरेचसे केलेत. मी 3 वर्षापासून दवाखाने करते जवळजवळ.
खर्च किती झाला असेल एकंदरीत?
एकंदरीत तरी 2 एक लाख रुपये.
2 लाख रुपये खर्च झाले. तुम्हाला तुमच्या गोळ्या बंद झाल्या?
सगळ्या बंद केल्या तुम्ही.
बघा, या ताईंच्या 100% गोळ्या बंद झालेल्या आहेत आपल्या Riyansh आमृत ज्यूसमुळं. हे जे प्रोडक्ट आहे हे आज घराघरात जर जात आहे तर तुमचा BP, sugar, cholesterol, uric acid, thyroid, गचकरणं, सांधेवात, मूळव्याध, मुतखडा, अल्सर, कॅन्सर, कोणताही प्रॉब्लेम असू दे, शरीरातल्या 650 प्लस आजारावर काम करतंय. असा जबरदस्त रिझल्ट आपल्या शिंगणापूर या ठिकाणी या सुपेकर ताईंना दिलेला आहे आणि त्यांच्या 100% गोळ्या बंद झालेल्या आहेत, हे त्यांच्या तोंडातूनच आपण ऐकलेलं आहे. धन्यवाद.